नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे कृषी मालाचे जे व्यापारी आहेत त्यांची नोंदणी झाली पाहिजे. बऱ्याच वेळाला होतं काय का, अनेक जे व्यापारी आहेत ते शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन माल खरेदी करतात. सुरुवातीला ते विश्वास निर्माण करतात आणि एकदा शेतकऱ्यांचा विश्वास निर्माण झाला का नंतर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचा माल म्हणजे फळं असतील, म्हणजे द्राक्ष, डाळिंब किंवा इतर जो काही माल असेल किंवा टोमॅटोसारखे जे उत्पादन आहे शेतकऱ्यांची ते मोठ्या प्रमाणावर खरेदी करतात आणि त्यानंतर पोबारा करतात. त्यांनी जे पत्ते दिलेले असतात, दिल्ली वगैरे बाहेरचे कुठले तरी पत्ते असतात आणि जेव्हा शेतकरी फसला जातो आणि जेव्हा तो तिथे जाऊन चेक करतो तेव्हा त्यांच्या लक्षात आलेलं असतं की इथं कोणीही व्यापारी राहत नाही. आजपर्यंत शेतकऱ्यांचं करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि मग हे व्यापारी आपल्याला सापडत नाहीत. अशा व्यापाऱ्यांना लगाम घालण्यासाठी या व्यापाऱ्यांची नोंदणी केली पाहिजे आणि ही व्यापाऱ्यांची नोंदणी कशी केली पाहिजे आणि या व्यापाऱ्यांची नोंदणी झाल्यानंतर ते कसे फसवू शकणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी गावखेती योजनेमध्ये आहेत आणि याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे. त्याबद्दल सांगत आहेत गावखेतीचे संशोधक डॉक्टर इंजिनियर अर्जून तोरवणे. बघूया त्यांच्याच शब्दात.
या गावखेती संकल्पनेत शेतकऱ्यांच्या समस्या कशा सोडायच्या या बाबतीत मी आपल्याशी बोलतोय. आता ही जी गावखेती संकल्पना आहे याच्यात या संकल्पनेमार्फत 30 प्रकारच्या समस्या शेतकऱ्यांच्या त्यांच्याच गावात सोडण्याचे अगदी नियोजनपूर्वक वास्तववादी नियोजन तयार करून मी आपल्याशी बोलत आहे. शेतकऱ्यांना फसवणारी बरीच मंडळी आहे, त्याच्यातली शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतीमाल खरेदी करणारे व्यापारी हे सुद्धा अनेक वेळा फसवत असतात. आज बरेच व्यापारी शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन शेतीमाल खरेदी करतात. सदर व्यापारी शेतकऱ्यांकडनं माल नेत असतात आणि बरेच दिवस किंवा बरेच वर्ष ते विश्वास संपादन करून माल खरेदी करून घेऊन जात असतात. परंतु कालांतराने एक वेळा शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला की मग हा माल खरेदी करताना काही दिवसाची मुदत मागून मोठ्या प्रमाणात माल खरेदी करतात, भरपूर माल खरेदी करतात व काहीही एक मागोवा लागू न देता अगदी मस्तपैकी पसार होतात. त्यांचा काही एक थांगपत्ताच लागत नाही किंवा लागतही नाही. आता मागे नाशिक जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांकडनं द्राक्ष खरेदी करून माझ्या मते करोडो रुपयाचा माल घेतला, त्यांनी खरेदी केला मस्तपैकी आणि पसार झाले. नाशिक जिल्ह्यातले शेतकरी एकत्र येऊन दिल्लीला गेले तर त्या ठिकाणी त्यांनी जो पत्ता दिलेला होता तो पत्त्यावर काहीही मागमूस नव्हता, म्हणजे काही प्रूफच सापडायला तयार नाही. कोण व्यापारी, कुठला व्यापारी, ते तिथल्या पत्त्यावर काहीही मिळायला तयार नाही. मग शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल किंवा शेतकऱ्यांचं जे काही फसवणूक आहे, हे माल घेऊन पसार होणे, याच्यामुळे शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झालेलं आहे. असे अनेक किस्से आहेत. यात मी सुद्धा स्वतः भरडलो गेलोय. एका व्यापाऱ्यानेही अनेक वर्ष माझ्याकडनं माल नेला, डाळिंब नेला आणि मलाही 2-4 लाखाला फसवलेले आहे. हे वास्तव आहे. आणि मग ही फसवणूक जर थांबवायची असेल तर त्याच्यासाठी हा जो कृषी माल खरेदी करणारा व्यापारी आहे, जो बांधावर येऊन गावात येऊन खरेदी करतो, त्याची नोंदणी होणे, शासन स्तरावर नोंदणी होणे अत्यावश्यक आहे. काय होतंय की ही मंडळी जो काही माल खरेदी करतात त्यानंतर त्यांचा मागोवाच लागत नाही, मग शेतकरी हवालदिल होतो. याच्यात आणखी अशा व्यापाऱ्यांची शासकीय नोंदणी नसल्याने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करता येत नाही, कारण शेतकऱ्यांकडे कृषी माल विकल्याचा पुरावाच नसतो. अशा प्रकारच्या व्यापाऱ्यांमुळे शासनाचा उत्पन्न कर महसूल बुडतो. यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीत, बाजारपेठेतील किंवा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन कृषी माल खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांची कायदेशीर नोंदणी करूनच परवानाधारक व्यापाऱ्यांनाच फक्त कृषी माल खरेदी विक्री करण्याचा अधिकार असला पाहिजे. म्हणजे हे जे काही येतात, खरेदी करतात, विश्वास संपादन करतात आणि गायब होतात, हे बंद झालं पाहिजे. याच्यासाठी मी गावखेती संकल्पनेत शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी माल उत्पादन व्यापाऱ्यांची नोंदणी कशी करावी याचीही मांडणी गावखेती संकल्पनेत केलेली आहे. आता शेतकरी बाजार समितीत कृषी माल वाहतूक करून नेणे, बाजार समितीत आडत्याची आडत वाचवण्यासाठी शेतीमाल बांधावर गावातच विक्री करणे पसंत करतात. बहुतेक शेतकरी पसंत करतात की जो त्रास असतो, कारण बाजार समितीत सुविधाच नाही आहेत. आम्ही आणखी एक याच्यावर व्हिडिओ तयार करणार आहे. आणि तर बाजार समिती शेतकऱ्यांचेच प्रतिनिधी आहेत, परंतु शेतकऱ्यांना तिथं साधं प्यायला पाणी पण नाही मिळत, शौचालय जाण्यासाठी व्यवस्था नाही किंवा मुक्काम झाला तर अशा अनेक अडचणी आहेत. त्यामुळे शेतकरी काय करतो की गावात आलाय, दोन पैसे कमी मिळाले तरी चालतील, परंतु गावातच विक्री करण्याचं पसंत करतात व स्वतःची फसवणूक पण करून घेतात. यासाठी शेतकरी कमीत कमी जो व्यापारी शेतमाल मोजून झाल्यानंतर रोख पैसे देईल त्याच व्यापाऱ्याला शेतमाल विकावा असं मला वाटतं. अन्यथा बाजार समितीत आणून शेतमाल विक्री करणे फायद्याचेच आहे. हे शेतकऱ्यांच्या लक्षात आलं पाहिजे. शेतकऱ्यांनी बांधावर कृषीमाल विकताना व्यापाऱ्याकडे नोंदणी प्रमाणपत्राची, ओळखपत्राची, आधार कार्डची, संपर्क फोन नंबर इत्यादी मागणी शेतकऱ्याने केल्यानंतर संबंधित व्यापाऱ्याने ते दिलं पाहिजे.
त्यानंतरच कृषी मालाची विक्री करण्यात यावी व कृषी माल दिल्यानंतर रीतसर जसं बाजार समितीत पावती मिळते तशी रीतसर पावतीसुद्धा त्या व्यापाऱ्याकडनं घेणे गरजेचे आहे. या पावतीमध्ये त्या मालाचे नाव, किंमत, जागे किंमत ठरली आहे ती किंमत, हे सगळं असलं पाहिजे. त्यानंतर समजा जर व्यापाऱ्याकडे पैसे नसतील तर त्याचा कोरा चेक, कोणत्याही बँकेचा असो, तो कोरा चेक घेतल्याशिवाय कृषी माल बांधावरून पुढे जाऊ देता कामा नये. बांधावरून म्हणा किंवा गावातून म्हणा, तर चेक दे, मग ना पैसे दिल्यानंतर हा तुझा चेक परत केला जाईल, अशी ही याच्यातली मागची भूमिका आहे. बांधावरील खरेदी विक्रीसुद्धा चेक किंवा ऑनलाईन बँकेमार्फत कृषी मालाची किंमत शेतकऱ्यांना अदा करणे बंधनकारक करण्याचे नियोजन आहे. नियम व्यापाऱ्यांना लावले पाहिजेत. असे होण्यासाठी शिक्षेची सुद्धा तरतूद कायद्यात आवश्यक आहे. आज शिक्षाच नाही ना, कायद्यातच तरतूद नाही, त्यामुळे हा सगळा प्रकार आहे. तसेच या ठिकाणी नमूद करावंसे वाटते की कोणत्याही कृषी अधिकाऱ्याला गावकऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना बांधावर कृषी माल खरेदी होत आहे असे जर माहीत पडले किंवा कोणी सूचित केले तर तालुका कृषी अधिकाऱ्यांना अशा व्यापाऱ्याबद्दल माहिती देण्यात यावी व तालुका कृषी अधिकाऱ्यांनी त्याची शहानिशा पडताळणी करणे आवश्यक आहे व योग्य मार्गदर्शन शेतकऱ्यांना केले पाहिजे. परंतु कृषी अधिकाऱ्यांना वेळ कुठे आहे हो, अनेक काम आहेत त्यांना, शेतकऱ्यांसाठी नाही येते असं मला वाटतं. कधी कधी ते वेगळ्याच कामांमध्ये गुंतलेले असतात असेही निदर्शनास येते. कारण शेतकऱ्यांच्या समस्या सोडणं हे कृषी अधिकाऱ्यांचं प्रथम कर्तव्य आहे आणि ते होताना दिसत नाही. आता हे जे व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांची नोंदणी कशी व्हावी म्हणून मी एक गावखेती वेबसाईटमध्ये कशा प्रकारचे ते प्रपत्र असतील हे मी तयार केलेले आहेत. आता ही गावखेतीची जी काही वेबसाईट आहे ही वेबसाईट मी तयार करण्याचं काम चालू आहे. अजून काही अनेक अडचणी येत असतात, त्यामुळे थोडासा वेळ लागतोय. तर या व्यापाऱ्यांची नोंदणी करण्यासाठी 3 प्रपत्र तयार केलेले आहेत मी. आता ह्या 3 प्रपत्रामध्ये काय काय आहे मी आपल्याला दाखवतो. आता बघा, नोंदणी करणाऱ्या व्यापाऱ्याचे किंवा कंपनीचे नाव किंवा फर्मचे नाव, कायमचा पत्ता, त्यांचा जो काही पत्ता असेल तो कायमचा पत्ता पण पाहिजे, कायमचा रहिवासी पत्ता, सध्याचा पत्ता, आधार कार्ड नंबर, त्यांची कुटुंब शिधापत्रिका क्रमांक, भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल नंबर त्यांचा स्वतःचा तो पण असला पाहिजे. व्यापार कोणत्या बँकेत हाताळला जातोय त्या बँकेचे नाव पाहिजे. म्हणजे हा फॉर्म आहे, हा फॉर्म ऑनलाईन व्यापाऱ्यांनी भरून तालुका कृषी अधिकाऱ्यांना सादर केला पाहिजे असा. नंतर त्या बँकेचा IFC code हे पण त्यांनी नमूद करावा. व्यापाऱ्यास ओळखणारे जे त्यांचे दोन मित्र असतील किंवा नातेवाईक असतील तर त्या व्यक्तींची नावे, त्यांचे आधार कार्ड, त्यांचे मोबाईल नंबर ही इत्यादी संपूर्ण माहिती ह्या प्रपत्र 1 मध्ये दिलेलं आहे. याला सर्वसाधारण माहिती म्हणून प्रपत्राला नाव दिलेलं आहे. त्या ओळख देणाऱ्या ज्या काही व्यक्ती आहेत त्यांचा सुद्धा रहिवासी पत्ता म्हणजे त्यांचाही बायोडाटा हा या प्रपत्रात येणार आहे. वरीलप्रमाणे माहिती बरोबर असून चुकीची किंवा दिशाभूल निघाल्यास मी भारतीय संविधानमधील तरतुदीनुसार दंड किंवा शिक्षा भोगण्यास व कायदेशीर कार्यवाही करण्यास पात्र राहील याची मला पूर्ण कल्पना आहे. आणि मग त्यानंतर त्या संबंधित व्यापाऱ्याची सही करून ऑनलाईन हे सगळं किंवा फॉर्म भरून दिला तरी चालेल, हे असं हे सगळं हे पहिलं सर्वसाधारण प्रपत्र आहे. त्यानंतर त्याच्याबरोबर त्या व्यापाऱ्यांचे फोटो हे सगळे जे काही इथं हे केलेले ते त्यांचे ज्यांनी ओळख दाखवली त्यांचे फोटो, त्यांचे आधार कार्ड आणि बँकेचे पासबुक हे सादर करणे आवश्यक आहे. यानंतर त्या व्यापाऱ्याने प्रपत्र 2 जे हमीपत्र आहे, आपल्याला दिसत नसेल, मी याच्यात टाकायचा प्रयत्न करतो. हमीपत्र आहे, या हमीपत्रात असं लिहिलेलं आहे, या हमीपत्रात व्यापारी जो धंदा करणार आहे त्यात मी कुठलाही फसवणूक करणार नाही, म्हणजे तो धंद्याचं नाव त्याच्यात लिहिलं जाईल किंवा चुकीच्या पद्धतीने व्यवहार करणार नाही. तसे केल्यास मी भारतीय संविधान तरतुदीनुसार दंड किंवा शिक्षा भोगण्यास तयार राहील. त्याच्यासाठी कलम पण आहेत, मी ते इथं काही आपल्याला सांगत नाही जास्त वेळा, कारण व्हिडिओ मोठा होऊन जातो म्हणून. अशा प्रकारचे हमीपत्र त्याच्या सहीनिशी, व्यापाऱ्याच्या सहीनिशी व साक्षीदारांच्या सहीनिशी हे तालुका कृषी अधिकाऱ्यांना सांगायचं आहे. याच्यानंतर तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी ऑनलाईन पद्धतीने केलं असेल तर ऑनलाईन पद्धतीने हे सगळं होणार आहे. तर मग तालुका कृषी अधिकारी सदर प्रमाणपत्र नोंदणी अधिकाऱ्याने कायदेशीर बाबींची पूर्तता केल्यानंतर, म्हणजे ज्या काही गोष्टी लागणार आहेत, ज्या बाबी लागणार आहेत त्यांची त्या व्यापाऱ्याने पूर्तता केल्यानंतर हे नोंदणी प्रमाणपत्र त्याला देण्यात येईल. यात संबंधित व्यापाऱ्याचा फोटो असेल, बँकेचे नाव असेल, आधार नंबर असेल, हा नोंदणी क्रमांक पण दिला जाईल. वरील प्रमाणे प्रमाणपत्राची सत्यप्रत, साक्षांकित केलेली प्रत ज्या शेतकऱ्याला चा कृषी माल खरेदी करायचा आहे त्या व्यापाऱ्याने शेतकऱ्यांना देणे बंधनकारक आहे. म्हणजे झेरॉक्स कॉपी, या नोंदणी प्रतची झेरॉक्स कॉपी या शेतकऱ्याला दिली पाहिजे. तसेच शेतकऱ्याने कृषी माल देताना व्यापाऱ्याकडून नोंदणी प्रमाणपत्राची मागणी केली पाहिजे.
आणि त्याशिवाय हा माल द्यायलाच नको. तसेच त्याचे जतन करून ठेवले पाहिजे. तसेच दिलेल्या कृषी मालाची पावती म्हणजे जशी आपल्याला मार्केटमध्ये मिळते तशी पावती त्या व्यापाऱ्याकडनं घ्यावी, ज्यात त्या मालाचं वजन, कोणत्या प्रकारचा माल आहे, त्याची जो काही भाव ठरला असेल त्यानुसार आलेली किंमत, अशी संपूर्ण पावती त्या संबंधित शेतकऱ्याने घेतल्यानंतरच हे मिळाल्याशिवाय कृषी माल जागेवरून जाऊ देऊ नये, अशी शेतकऱ्यांना मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो. कारण शेतकऱ्यांना फसवणारे खूप आहेत. हा जो शेतकरी आहे याला किती लोक फसवत असतील हे तुम्हीच मला कॉमेंट्स करून सांगा. याची फार मोठी यादी आहे, तुम्ही ते सांगणारच हे मला माहिती. आणि ही शेतकऱ्यांच्या समस्या ही पण एक समस्याच आहे, म्हणजे माल घ्यायचा आणि पळून जायचं, त्याच्यात मी सुद्धा आहे आणि ते भोगलं आहे मी. माझ्याकडनं डाळिंब नेला, मला पैसे मिळालेच नाही. काय म्हणजे कुठे चाललोय आपण, हे वास्तवाला धरून नाही. म्हणून या व्यापाऱ्यांची नोंदणी होणे आवश्यक आहे आणि ते आपण गावखेती संकल्पनेत समाविष्ट केलेलं आहे. मित्र हो, माझा हा छोटासा प्रयत्न आहे की शेतकऱ्यांच्या समस्या कशा सुटतील, कारण 30 प्रकारच्या समस्या आहेत हो, थोड्याशा नाही आहेत. 30 प्रकारच्या समस्या जर सोडायच्या असतील तर नियोजन ही खूप मोठं लागणार आहे आणि ते नियोजन ह्या गावखेतीमध्ये मी तयार केलेले आहे, हिंदी, मराठी आणि इंग्रजी भाषेत. तर आपण आपल्या प्रतिक्रिया, आपल्याला काय वाटतं, काय केलं पाहिजे अजून, हे जर मला सांगितलं तर मी अजून चांगल्या प्रकारे गावखेतीमध्ये सुधारणा करून आपल्या अन्नदात्यासाठी मदत होईल, हा माझा हेतू आहे.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की गावखेती योजना किती महत्त्वाची आहे. जर व्यापाऱ्यांची नोंदणी जर झाली तर कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.